नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात बैठक संपन्न झाली. यावेळी kolhapur महानगरपालिकेची 62 कोटी रुपयांची पाणीपट्टी थकीत असून त्यापैकी 8 कोटी रुपयांची रक्कम आजपर्यंत महापालिकेने शासनाकडे भरली आहे. उर्वरित थकबाकीची रक्कम शासन स्तरावर जलसंपदा विभागाकडे वर्ग करण्याची मागणी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पालिका आणि जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन उर्वरित रकमेसंदर्भात मार्ग काढावा अशा सूचना दिल्या. तसंच थकीत पाणीपट्टीमध्ये सवलत देण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. एक रकमी FRP वरून पुन्हा एकदा शेतकरी आणि सरकार आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळते. एक रकमी FRPचा कायदा केल्यानंतर या कायद्याला आता आव्हानं निर्माण झालेत. रस्त्यावरची लढाई सुरूच आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सर्वोच्च न्यायालयात ही लढू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिला.
साखर आयुक्ताची भेट घेऊन त्यांना त्या न्यायालयाच्या निकालाची प्रत दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं 37 कारखान्यांना रेव्हेन्यू रिकव्हरी सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत, म्हणजे सरकारी थकबाकी असल्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. उरलेल्या कारखान्यांची माहिती गोळा करून त्यांच्यावरही ते कारवाई करतायत. उच्च न्यायालयानं 17 मार्चला हा निकाल दिलेला आहे. नुकतंच आता महाराष्ट्र सरकारनं सुद्धा 21 जानेवारी 2022 जे शासन निर्णय होता तो मागे घेतल्याचं परिपत्रक घातलेलं आहे. परंतु सरकार असं साखर कारखानदारांचं गुलाम झालेलं आहे. त्यामुळे कदाचित सरकार सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची शक्यता आहे, कारण त्या शासन निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयास अधीन राहून असं म्हटलेलं आहे, त्यावरून आम्हाला संशय आहे. पण ही शक्यता आम्ही आधीच गृहीत धरून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मी कॅवेट दाखल केलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टालाही आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय ह्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती देता येणार नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून रायगडवर वाघ्या श्वानाच्या समाधीवरून वाद सुरू आहे. वाघ्या श्वानाची समाधी हटवण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी देखील समाधीवर आक्षेप घेत समाधी हटवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार असल्याचं ते म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीनंतर संभाजीराजे माध्यमांशी बोलत होते.
या कुत्र्याच्या बाबतीत मी सविस्तर सांगितलेले आहे. कुठलाही इतिहास नसताना शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला तो उभा केलेला दंतकथेतून निर्माण झालेलं ते पात्र आहे. आणि माझी पहिल्या दिवशीपासून भूमिका आहे, आणि ती राहिली आहे, ती कुत्रं तिथनं हटवायला पाहिजे. तुकोजीराव होळकर महाराजांनी जे शिवाजी महाराजांच्या समाधीला मदत केली त्या कुत्र्याच्या समाधीला मदत केली नाही, म्हणून तुकोजीराव होळकर महाराजांचं नाव सोनेरी अक्षरात तिथं लिहायला पाहिजे. हे रायगड प्राधिकरणचे अध्यक्ष या नात्याने मी ती जबाबदारी सुद्धा घेतलेली आहे. माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं की मी लवकर समिती स्थापन करणार आहे. आज मी मुंबईत आलोय, मुख्यमंत्री महोदय सुद्धा मला त्या वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात काढण्याच्या संदर्भात आज मला ती वेळ देण्यात, आज किंवा उद्या वेळ देण्यात आणि सविस्तरपणे माझी ती चर्चा होईल. अमित शाह गृहमंत्री हे येणार होते रायगडला, म्हणून मी विषय थोडा वेळ थांबवला होता आणि कुठलीही डेडलाईन आमची नाही आहे, पण दंतकथेतून तयार झालेलं कुत्रं हे तिथं शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला राहणं हे चुकीचं आहे आणि म्हणून हा माझा <clears throat> तो प्रयत्न आहे आणि तो निश्चित सरकार त्याच्यात दखल घेईल ही मी अपेक्षा ठेवतो.
शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे समन्वयक शिक्षक गिरीश फोंडे यांच्यावर प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली. या कारवाई विरोधात तसंच त्यांचे निलंबन मागे घ्यावे या मागणीसाठी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली भवानी मंडप ते महानगरपालिका मोर्चा काढण्यात आला. प्रशासनाने त्यांनी केलेल्या वक्तव्याची चौकशी करावी, जर ते दोषी असतील तरच निश्चित कारवाई करा, पण ती चौकशी अथवा पूर्ण कल्पना न देता निलंबनाची कारवाई करणे चुकीचे आहे. त्यामुळे शासनाने गिरीश फोंडे यांच्या विरोधात निलंबनाची कारवाई मागे घ्यावी, अन्यथा महापालिकेचा कारभार देखील स्वच्छ आहे का असा सवाल करत महापालिकेतील घोटाळे बाहेर काढू असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला.
मी महापालिकांच्या अतिरिक्त आयुक्तांना एकच प्रश्न विचारला, कसाबनं या देशामध्ये आक्रमण केलं आणि त्याला रंगेहात पकडलं, तरी सुद्धा न्यायालयामध्ये त्याची केस पूर्ण चालवली गेली, त्याची बाजू ऐकून घेतली गेली आणि मगच त्याला शासन केलं गेलं. असं आपलं संविधान असताना, असे आपले कायदे असताना kolhapur महापालिकेचा आणि शक्तीपीठ महामार्गाचा काही अर्थार्थी संबंध नाही, तरी सुद्धा महापालिकेचा एक शिक्षक त्याच्या शाळेव्यतिरिक्त एरवी कुठल्या तरी एका कथित व्हिडिओमध्ये असल्याचं आज निदर्शनास येतं. तो व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे त्याची सत्यता न तपासता, त्याची बाजू ऐकून न घेता त्याला तडकाफडकी निलंबित करणं हे कुठल्या न्यायात बसतं, कुठल्या नियमात बसतं हे आम्हाला सांगा. आणि अशा प्रकारच्या गमजा करत असाल तर महापालिकेमध्ये काय काय चालतं हेही आम्हाला माहिती आहे. आम्ही नेहमी, आमच्यासारखे लोक नेहमी सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात लढत असतो, सरकार कुठल्याही पक्षाचा असो, आघाडीचा असो, पण अशा प्रकारे कुणाचं तरी ऐकून अशी कारवाई करायला लागला तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही जा, आम्ही तुम्हाला सोडणार नाही असंही त्यांना सांगितलेलं आहे. आयुक्तांच्याबरोबर चर्चा करून निर्णय घेतो असं सांगितलं. खरं तर आमचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा निलंबन मागे घ्या, जी तुमची चौकशी आहे ते चौकशी करायला आमचा काही विरोध नाही. सरकारी कर्मचारी आहेत, ते सरकारी कर्मचारी जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्या कायद्यात त्यांचं वर्तन बसते आणि तपासाचा अधिकार निश्चितच प्रशासनाला आहे. आम्ही त्याच्यावर आक्षेप घेत नाही, परंतु कसलीही चौकशी न करता निलंबनाला आमचा ठाम विरोध आहे.
या मोर्चेदरम्यान Congres शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय. शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत आहे असा आरोप सचिन चव्हाण यांनी केला. आंदोलन करणं हा आमचा घटनेने दिलेला अधिकार आहे आणि तो जर कोणी हिरावून घेणार असेल तर आम्ही संघर्षाची तयारी ठेवू असंही ते यावेळी म्हणाले.
शक्तीपीठ महामार्गाच्या रद्द मागणीसाठी शेतकऱ्यांचं जे आंदोलन सुरू होतं ते दडपण्याचा प्रयत्न हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे आणि त्याचाच एक भाग तुम्ही पाहिला असेल तर गिरीश फोंडेंना या ठिकाणी महापालिकेमध्ये शिक्षक म्हणून ते काम करत असताना त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आणि ही निलंबनाची कारवाई मागे घ्यावी यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहे. Congres पक्षाची भूमिका कायमच या ठिकाणी संघर्षाची राहिलेली आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारी राहिलेली आहे आणि म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी रस्त्यावर उतरून मूक आंदोलन या ठिकाणी मूक मोर्चाच्या माध्यमातून आज आयुक्तांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलं आहे. आपण केलेली निलंबनाची कारवाई ही अत्यंत चुकीची आहे, लोकशाहीला घातक आहे, अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी निवेदन त्यांना देणार आहोत.
आंदोलन करणार दडपशाही करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न कुठेतरी सरकार चालू आहे का?
100% आपण जर पाहिलं असेल तर मी प्रत्येक ठिकाणी या आंदोलनामध्ये जेवढे लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत त्या सगळ्या लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी दडपशाही मार्गानं वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना अडचणीत आणून त्यांच्यावर पोलीस कारवाई करून त्यांच्यावर इतर कारवाई करून त्यांना हे आंदोलन दडपण्याच्या मार्गावर या ठिकाणी हे फडणवीस सरकार काम करत आहे. आपण पाहिलं असेल ज्या त्या ठिकाणी जिथे जिथे विरोध होतोय त्या ठिकाणी दडपशाहीचा त्यांचा हा प्रयोग आहे, पण ही दडपशाही आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गामध्ये आंदोलन करणं हा आमचा घटनेने दिलेला अधिकार आहे आणि तो जर कोण हिरावून घेणार असेल तर आम्ही संघर्षाची या ठिकाणी तयारी ठेवतो.
आंदोलनाच्या पुढच्या दिशा काय असणार?
या ठिकाणी आंदोलनाच्या पुढच्या दिशा या ठिकाणी मान्यवर बसून ठरवतील आणि त्या पद्धतीनं आंदोलनाची दिशा ठरेल आणि ती जी दिशा ठरेल त्या ठिकाणी त्यामध्ये Congres असणार आहे.
नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग दरम्यान असणाऱ्या शिरोळ तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना शेतीचा चौपट भाव मिळावा तसंच इतर काही मागणींसाठी आज भारतीय किसान संघ शिरोळ तालुक्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आंदोलन करण्यात आलं. यावेळी जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, बागायती जमिनी वाचवलीच पाहिजे अशा घोषणाबाजीनं जिल्हाधिकारी परिसर दणाणून गेला होता.
भारतीय किसान संघाच्या शिरोळ तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी जो रस्ता नागपूर ते रत्नागिरी होऊ घातलेला आहे त्या रस्त्यामध्ये कोणत्याही प्रकारे अडथळा आणण्याच्या भूमिकेत नसून किसान संघ हा चौपट भाव शेतकऱ्यांना मिळावा की जो शेतकऱ्यांचा हक्क आहे त्याच्यासाठी या ठिकाणी आंदोलन करतो आहे किसान संघ. आणि हे आंदोलन करत असताना आम्ही या ठिकाणी त्याच्यासोबतच आणखीन काही मागण्या या ठेवतो आहे, त्या मागण्यांचा पण पूर्ण विचार करावा. खरं तर 2013 साली लँड ॲक्विजिशन ॲक्ट ज्यावेळेला आला त्यावेळेला हे सगळे मुद्दे दिल्लीमधूनच आपण पूर्ण करून आणलेले आहेत की कुठल्याही प्रकारे कसदार जमिनींमधून हे विकास कामं होऊ नये, जर झाले तर पुढच्या पिढ्यांना शेतकरी जिथं भूमिहीन होणार असेल, जमिनी पूर्णपणे त्याची वाताहत लागणार असेल तर त्याच्यावर विकास कामं होत असताना त्यांच्या ज्या पिढ्या आहेत त्या पिढ्यांची पण नुकसान भरपाई ही त्यांना दिली जावी अशाच प्रकारची मागणी इथं पण केली गेलेली आहे. परंतु मुळातच कायद्यामध्ये त्या सगळ्या तरतुदी असताना, तसे निर्देश असताना अशा प्रकारचं आंदोलन करावं लागतं, हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे. ही आमची खेद या ठिकाणी मी किसान संघ महाराष्ट्राच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करत आहे. मला असं वाटतं की ही मागणी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत पोहोचेल आणि ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अशा प्रकारे अन्यायग्रस्त आहे त्या ठिकाणी किसान संघ हा त्यांच्याबरोबर आहेच. आणि या लढ्यामध्ये तर भारतीय किसान संघ महाराष्ट्र हा शिरोळच्या सर्व शेतकऱ्यांसोबत आहे. धन्यवाद.
उपमुख्यमंत्री अजित पवार आज जामखेड दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांच्या स्वागतासाठी जामखेडमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरमध्ये रोहित पवार मित्र परिवाराकडून अजित पवार यांचे सहर्ष स्वागत असं बॅनर लावण्यात आलंय. एकीकडे शरद पवार आणि अजित पवारांच्या वारंवार कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटीगाठी होत असताना दुसरीकडे रोहित पवारांच्या नावे अजित पवारांच्या स्वागताचे बॅनर सर्वांचं लक्ष वेधलंय. आता या बॅनरची चर्चा राज्यातील राजकारणात रंगू लागलाय. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेकडून राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 तयार करण्यात आलाय. या आराखड्यानुसार आता तिसरी भाषा म्हणून हिंदी भाषा सक्तीची करण्यात आली आहे. या विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाले असून मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी ट्विटरवर पोस्ट करत इशारा दिलाय. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही, असा इशारा राज ठाकरे यांनी दिला. ShivSena ठाकरे गटाच्या निर्धार मेळाव्यात बाळासाहेब ठाकरे यांचं AIच्या सहाय्याने तयार केलेलं भाषण दाखवण्यात आलं. या AI भाषणात भाजपवर जोरदार टीका करण्यात आली. यावर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देत अमित शहा यांच्यावर निशाणा साधलाय.
बाळासाहेबांच्या नावानं, बाळासाहेबांचा बनावट वापर करून नावाचा एक ShivSena अमित शहानी निर्माण केली आणि ती इथे महाराष्ट्रात काही लोकांना चालवायला दिली, बनावट ShivSena. त्यांना बाळासाहेबांच्या भूमिका बनावट वाटणारच. बरं, हे काय कालच झालंय का? याआधी मुंबईतल्या शिबिरात सुद्धा बाळासाहेबांचा अशा प्रकारचा एक प्रयोग आम्ही केला.
तेव्हा त्यांना त्यांचं लक्ष गेलं नाही. तंत्रज्ञान पुढे गेलं आहे, विज्ञान पुढे गेलेलं आहे. स्वतः त्यांचे नेते शिंदे गटाचे नरेंद्र मोदी यांनी AI तंत्रज्ञानाविषयी देश कसा आम्ही पुढे नेतोय याबाबत काही भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. ते आपल्या त्यांनी नेत्यांचं आपलं ऐकायला पाहिजे. आणि ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा ह्या लोकांशी काय संबंध आहे? संबंध काय? अमित शहानी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला ShivSena हे नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलं, म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचा अधिकार होत नाही.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.